भारताच्या आग्नेय दिशेला असणारी अंदमान निकोबार बेटं ही भारताची फार मोठी ताकद आहे. पण भारताने या बेटांचा विशेष असा उपयोग मागच्या ऐंशी वर्षात कधीही केलेला नाही. एकीकडे चीन भारताला सर्व बाजूंनी वेढण्याचा प्रयत्न करत असताना भारत मात्र काही फ्रंट्सवर अजूनही कच्चाच आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि ही गोष्ट सुधारण्यासाठीच भारताच्या नीती आयोगानं एक नवीन योजना आखलेली आहे, ती म्हणजे great Nicobar project. Great Nicobar project हा भारताच्या अंदमान आणि निकोबार बेटांच्या पैकी सर्वात दक्षिणेला असलेल्या ग्रेट निकोबार नावाच्या बेटावरच्या अगदी दक्षिणेकडे असलेल्या इंदिरा पॉइंट जवळ डेव्हलप केला जाणार आहे. इंदिरा पॉइंट हे भारताचं सर्वात दक्षिणेकडील हिंदी महासागरातलं एक बेट आहे. हे देशाचं शेवटचं टोक असं मानलं जातं. या इंदिरा पॉइंटवर एक बंदर, एक नवीन शहर, एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि एक पॉवर प्लांट निर्माण करणं हे या प्रोजेक्टचा उद्देश आहे. आणि या भारताच्या प्रोजेक्टमुळे चीनच्या हिंदी महासागरातल्या वर्चस्वाला धक्का बसणार आहे. तो कसा आणि तो प्रोजेक्ट काय आहे आणि त्या प्रोजेक्टला भारतातूनच काँग्रेस, विशेषतः सोनिया गांधी, राहुल गांधी का विरोध करतायत हे सगळं समजूया, त्यांची देखील बाजू समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारताच्या आग्नेय दिशेला इंडोनेशिया आणि मलेशिया या दोन देशांच्या मधून जी एक चिंचोळी पट्टी जाते, या पट्टीतून जगातला फार मोठा व्यापार केला जातो. या व्यापाराच्या जीवावरच सिंगापूर सारखं एक बंदर असणारं शहर आशिया खंडातलं सर्वात श्रीमंत शहर बनलं, श्रीमंत देश बनलं. याच मार्गानं चीन, जपान, फिलिपाईन्स, साऊथ कोरिया या सगळ्या देशांचा नव्वद टक्के व्यापार होतो. चीनची तेलाची आयात देखील याच मार्गानं होते. याच मार्गाच्या अगदी जवळ म्हणजे इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटापासून अगदी एकशे चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावर भारताचं दक्षिणेकडचं टोक म्हणजे इंदिरा पॉइंट आहे. या इंदिरा पॉइंटवर Bharat the great Nicobar project develop करायच्या विचारात आहे. दोन हजार एकवीस मध्ये नीती आयोगानं हा प्लॅन फायनल केला होता. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये या प्लॅनला एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळालेला आहे, पण प्रत्यक्षात कामाला अजूनही सुरुवात झालेली नाही. हा प्रोजेक्ट भारतानं कंप्लीट केला तर इंदिरा पॉइंटवर भारताचं एक अत्याधुनिक विमानतळ असेल, एक बंदर असेल. या बंदरातून भारत मोठ्या प्रमाणावर व्यापार करू शकेल. आता सध्या भारताला ट्रान्सशिपमेंटसाठी म्हणजे जो व्यापार भारत आग्नेयला असलेल्या देशांच्या बरोबर करतोय त्या व्यापारामध्ये श्रीलंका, सिंगापूर, मलेशिया इथल्या बंदरांच्यावर अवलंबून राहावं लागतं. ते अवलंबून न राहता भारताचं स्वतःचं बंदर विकसित होईल. त्यामुळे भारत आपल्याच बंदरामध्ये आपला माल थांबवू शकेल, जो तिथून पुढे भारतातल्या कुठल्याही शहरापर्यंत सहज पोहोचवता येईल. त्याशिवाय या बंदराच्या विकासासोबतच इथं एक अत्याधुनिक शहर निर्माण केलं जाईल, एक पॉवर प्लांट असेल, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं जाईल. त्यामुळे अंदमान निकोबार या बेटांचा विकास होईल, इथं पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल आणि लाखो लोक दरवर्षी इथं येतील, ज्यामुळे अंदमान निकोबारचा कायापलट होईल आणि इथल्या लोकांना देखील रोजगार मिळेल असं भारत सरकारचं म्हणणं आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट होईल ती म्हणजे malacca strait म्हणजे सामुद्रधुनीतून होणाऱ्या चीनच्या जपानच्या व्यापारावर भारत लक्ष ठेवू शकेल. या भागातून जो व्यापार केला जातो या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी इथल्या जहाजांचं दहशतवाद्यांपासून किंवा समुद्री चाच्यांच्या पासून रक्षण करण्यासाठी malacca strait पेट्रोलची स्थापना इंडोनेशिया, मलेशिया, सिंगापूर या देशांनी केलेली आहे. भारतालाही या malacca strait पेट्रोलचा सहभागी व्हायचं आहे, पण अजूनही भारताला यामधल्या सर्व देशांनी मंजुरी दिलेली नसल्यामुळं इथं होता येत नाही. पण भारताचं जर स्वतःचंच बंदर इथं डेव्हलप झालं तर भारत या संपूर्ण व्यापारावर आपल्या जीवावर लक्ष ठेवू शकेल, कुणाच्या परमिशनची गरज नाही. पण भारतानं इथं डेव्हलपमेंट करायला चीनचा विरोध आहे. चीन एका बाजूला पाकिस्तान, दुसऱ्या बाजूला श्रीलंकाचं हंबनटोटासारखं शहर बंदर विकसित करतोय, त्याचबरोबर म्यानमारमध्ये देखील बंदर विकसित करतोय. हे सगळं करत असताना भारताला तो वेढा घालत आहे, त्याला स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणतात. आणि भारताने मात्र आपल्याच देशातलं एक बंदर विकसित करायला मात्र चीनचा विरोध आहे, ही गोष्ट न पटणारी आहे. डिसेंबर दोन हजार चार मध्ये जेव्हा इथं सुनामी आला होता त्यावेळी या बेटाचं भरपूर नुकसान झालं, पण भारताच्या मुख्य भूमीपासून हे बेट खूप लांब असल्यामुळं इथं मदत पोचायला खूप जास्त दिरंगाई झाली, ज्यामध्ये इथल्या लोकांचं आणि या संपूर्ण भागाचं भरपूर नुकसान झालं होतं. ही गोष्ट देखील या प्रोजेक्टमुळं भविष्यात टाळता येईल. पण जसा चीनचा भारताच्या या प्रोजेक्टला विरोध आहे तसाच विरोध भारतातल्या विरोधी पक्षांचा देखील आहे. दोनच दिवसापूर्वी सोनिया गांधींनी the great Nicobar प्रोजेक्टला विरोध करण्यासाठी एक लेख द हिंदू या वर्तमानपत्रामध्ये लिहिला होता. सोनिया गांधींनी या the great Nicobar प्रोजेक्टला एक योजनाबद्ध पण चुकीचं आणि धाडसी पाऊल असं म्हटलेलं आहे. त्यांनी या प्रोजेक्टला विरोध करायचं महत्त्वाचं कारण आहे, या प्रोजेक्टमुळं अंदमान निकोबार या बेटाचं कधीही भरून न येणारं पर्यावरणीय नुकसान होणार आहे. अंदमान निकोबार या बेटावर असणारी वनस्पती सृष्टी, प्राणीसृष्टी या प्रोजेक्टमुळे नष्ट होईल. या बेटाच्या आजूबाजूला मँग्रोव्ह आहेत, कोरल रीफ आहेत. या बेटावर काही प्राणी आहेत जे याच बेटावर फक्त जगू शकतात, ते दुसरीकडे कुठं आढळत नाहीत. आणि हा प्रोजेक्ट जर डेव्हलप केला तर एकशे तीस स्क्वेअर किलोमीटर एवढ्या जागेवरची झाडं तोडावी लागतील, ज्यामध्ये जवळजवळ साडेआठ लाख झाडं तोडली जातील असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात तीस ते साठ लाख झाडांची कत्तल या प्रोजेक्टच्या नावाखाली करावी लागेल असं तज्ज्ञ सांगत आहेत. त्यामुळे हे फक्त भारताच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने देखील फार मोठं पर्यावरणीय नुकसान असेल. फक्त एवढंच नव्हे तर सोनिया गांधींनी लिहिलंय की या बेटावर राहणाऱ्या शॉम्पेन आणि निकोबारीज या दोन आदिवासी जमातींना देखील या प्रोजेक्टचा फटका बसणार आहे. यातली शॉम्पेन ही जमात बाकीच्या जगापासून पूर्णपणे अलिप्त आहे, त्यामुळं तिला या प्रोजेक्टचा फार मोठा फटका बसू शकतो. दोन हजार चारच्या सुनामीमध्ये कितीतरी मोठा भूभाग जो पाण्याखाली गेला तो परत पाण्याच्या वर आलाच नाही अशी परिस्थिती जर झाली तर जो प्रोजेक्ट भारत डेव्हलप करतोय, जे बंदर किंवा एअरपोर्ट डेव्हलप करतोय ते देखील भविष्यात अशाच पद्धतीने पाण्याखाली जाण्याचा धोका होऊ शकतो, असं सोनिया गांधींचं म्हणणं आहे. इथं प्रोजेक्ट निर्माण करण्यासाठी पर्यावरणाचा क्लिअरन्स मिळाला असला तरी आदिवासी जमातींचे हक्क, अधिकार, त्यांच्यासाठी केलेले कायदे त्यांना हवी तशी मुरड सरकारने घातलेली आहे आणि या जमातींच्या बरोबर कोणत्याही प्रकारची चर्चा सरकारने न करता मनमानी कारभार केलाय आणि हा प्रोजेक्ट कंप्लीट करायचं ठरवलंय असं सोनिया गांधींचं म्हणणं आहे. सोनिया गांधींनी या प्रोजेक्ट संदर्भात जे धोके सांगितलेले आहेत ते योग्य आहेतच हे मान्य केलं तरी या प्रोजेक्टचा भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि चीनच्या हिंदी महासागरातल्या वाढत्या प्रभावाला धक्का देण्याच्या दृष्टीने जे महत्त्व आहे ते देखील विसरून चालणार नाही. भारताचा जो व्यापार malacca strait म्हणजे सामुद्रधुनीतून चालतो त्यावर भारत दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च करतो. त्याऐवजी भारतानं जर स्वतःच हा प्रोजेक्ट डेव्हलप केला तर भारताचे हजारो कोटी दरवर्षी वाचतील. या टोटल प्रोजेक्टची कॉस्ट सध्या बहात्तर हजार कोटी रुपये आहे. येणाऱ्या काही वर्षात ती वसूल देखील होईल आणि दुसरीकडे भारताचं हिंदी महासागरातलं अस्तित्व आणखी वाढेल. मग भारताने हा प्रोजेक्ट करावा की अंदमान निकोबार बेटांवरच्या आदिवासींच्या जैवविविधतेच्या दृष्टीने हा प्रोजेक्ट न करणंच योग्य होईल, हे एक कोडच आहे. पण सरकार आपल्या निर्णयावर सध्या तरी ठाम आहे, त्यांना तो प्रोजेक्ट कंप्लीट करायचाच आहे. भारताने हा प्रोजेक्ट करावा की करू नये याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याचबरोबर सोनिया गांधींनी आणि काँग्रेसनं घेतलेली भूमिका योग्य आहे का ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.